पिंपळगावी प्लास्टिक व भंगार गोडाऊनला भीषण आग, संपूर्ण गोडाऊनचा परिसर जळून खाक. परिसरातील सुरत शिर्डी महामार्गालगत असलेल्या नायरा पेट्रोल पंपाच्या बाजूला असलेल्या भंगारच्या गोदामाला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण भंगारचा परिसर जळून खाक झाला असून वेळीच घटनास्थळी पिंपळगाव व एच एलच्या अग्निशमक जवानांनी धाव घेतल्याने जीवितहानी टळली. मात्र यात जवळपास दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पिंपळगाव बसवंत परिसरातील अंबिका नगर येथील वणी रोड शिर्डी सुरत महामार्गालगत असलेल्या नायरा पेट्रोल पंपाजवळ असलेल्या जावेद मुख्तार चौधरी यांच्या भंगाराच्या गोदामाला मंगळवार दिनांक अठरा रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास ज्वलनशील पदार्थ किंवा शॉर्ट सर्किटने आग लागली असा असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. या गोदामात भंगार आणि प्लास्टिक असल्याने आगीने काही वेळातच रौद्र रूप धारण केले. या घटनेची माहिती पेट्रोलिंग करत असताना पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना कळाली असता त्यांनी तातडीने पिंपळगाव अग्निशमक विभागाला संपर्क केला. त्यानंतर तातडीने अग्निशमन विभाग प्रमुख अभिजित काशीद, चालक दत्तात्रय सावकार, फायरमॅन सुभाष बोंबले तसेच बशीर शेख, ज्ञानेश्वर गवारे आदी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. त्यात जवळपास चार फेऱ्या केल्या, मात्र तरीही आग आटोक्यात येत नव्हती. त्यानंतर काशीद यांनी एच एल फायर व अकरा बी आर डी एअरफोर्सच्या विभागाला संपर्क केला, तेव्हा ओझरहून या दोन्ही अत्याधुनिक एच एल व एअरफोर्स विभागाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. त्यानंतर जवळपास रात्री पावणे तीन वाजेच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले.